आम्हाला आमचं घर बांधण्यासाठी जर आम्हाला एवढं कसरत करावं लागत असेल, मग आम्ही कुठे जात मागायचं? आणि जन्ममृत्यूचा आम्ही दाखला घ्यायला तिथे अमोल पवार कोण म्हणून आहे, ते अक्षरशः आम्हाला असं बाहेर लोकलं म्हणे, इथे थांबायचं नाही म्हणे.
खासदार आमदार साहेब अधिकारी घरकुल देण्यासंदर्भात भेदभाव करतात. अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची भरपाई कधी मिळणार? साडेतीन तास चालला जनता दरबार आणि ग्रामस्थांनी केला प्रश्नांचा भडीमार. प्रत्येक समस्येचे निराकरण करणार, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवींची ग्वाही. नवापूर येथील सुरूपसिंग नाईक टाउन हॉलमध्ये आयोजित जनता दरबार कार्यक्रमात ग्रामस्थांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला. घरकुल प्रस्तावांमध्ये होत असलेला भेदभाव, तालुक्यातील रस्त्यांची झालेली दैना, जुलैत पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार आदी प्रश्नांचा भडीमार या जनता दरबारात करण्यात आला. पंचायत समितीचे अधिकारी दोन तास गायब असतात आदी तक्रारींचा पाढा यावेळी वाचण्यात आला. खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी तसेच नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्येक प्रश्नांना उत्तरं देत सर्व समस्यांचे लवकरच निराकरण करण्यात येईल असे आश्वासन दिले. सकाळी साडे अकरा वाजेला सुरुवात झालेल्या जनता दरबार कार्यक्रमाचा समारोप दुपारी तीन वाजता करण्यात आला. शहरातील टाउन हॉलमध्ये पार पडलेल्या जनता दरबार कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. हॉलमधील बाल्कनी ही ग्रामस्थ व महिलांनी खचाखच भरली होती. पंचायत समितीच्या सभापती बबिता गावित, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष Jalamsingh Gavit, Soheb Balesariya, R C Gavit, Lalita Vasave, Karishma Naik, Parag Naik, doctor Nachiket Naik, advocate Roshan Naik आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याहामोगी मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत जनता दरबार कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव, गट विकास अधिकारी देवीदास देवरे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्यासह कृषी, आरोग्य, पालिकेचे कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता विजय वाघ आदी अधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती दिली. यंदा पावसाळा अधिक होता. जुलै महिन्यात वादळी पावसामुळे चिंचपाडासह परिसराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्याची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहायची असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. घरकुल वाटपात भेदभाव केला जात असून किती गावांना घरकुल मंजूर झाली त्याची यादी अधिकाऱ्यांकडे नसल्याने संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. दोन दिवसात यादी देतो असा खुलासा करण्यात आला. यावर ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच झापले.
रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढणार का? तसेच ठिकठिकाणी रस्त्यांवर गवत उगवलेले आहे, वळण रस्त्यांवर मोठी झाडे वाढली आहेत, ती कधी काढणार, असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी वळण रस्त्यांवरील झुडपे तात्काळ तोडून अपघात टाळावा. पंचायत समितीचे कर्मचारी दोन तास गायब असतात. तसेच वाळूच्या बाबतीत महसूल विभागाने लवचिक भूमिका घेत किमान घरकुल बांधण्यासाठी वाळू वाहतूक करू द्यावी, अशी मागणी करण्यात आली. यावर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी वाळू वाहतुकीसंदर्भात मी नियमांच्या बाहेर बोलू शकत नाही असा खुलासा केला. प्रांत कार्यालयात वकिलांना बसायला साधी खुर्ची नसते, वकिलांना तासनतास उभे राहावे लागते, अशी तक्रार एका वकिलाने केली. नवापूरच्या स्मशानात पाण्याची सुविधा नाही. नवापूरचे रस्ते प्रचंड खराब झाले आहेत. गुजरातमध्ये चांगले रस्ते तर महाराष्ट्रात खराब रस्ते असे का, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. दिलीप नाईक यांनी प्रास्ताविक तर दिलीप पवार यांनी सूत्रसंचालन केले. अधिकारी हे सर्वसामान्यांचे सेवक आहेत, हे सर्वांनी ध्यानी घ्यावे. जनता दरबारात आलेले प्रश्न प्राधान्याने सोडविण्यावर भर राहील. शासन कुणाचेही येवो, पाच वर्षे खासदार आपलाच आहे, यामुळे प्रत्येक प्रश्नांची सोडवणूक केली जाईल, अशी ग्वाही माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी दिली. आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले, घरकुलच्या बाबतीत खूप तक्रारी आहेत, त्याचे निवारण केले पाहिजे. अधिकाऱ्यांनी गरीब दीन दुबळ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. तर खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी म्हणाले, जिल्ह्यात खूप समस्या आहेत, मला खासदार म्हणून निवडून दिले याबद्दल मी मतदारांचे आभार मानतो. जे प्रश्न केंद्र स्तरावरील आहेत ते सोडविण्यासाठी तत्पर आहे. प्रत्येक विधानसभेत अशा पद्धतीने जनता दरबार कार्यक्रम भरवून सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
जे घरकुल लोकांना दिले साहेब, त्यासाठी जी वाळू लागते नदी नाल्यांमधून जी वाळू उपसा करून घरकुल बांधण्यासाठी वाळू घेऊन जातात, ट्रॅक्टरने वाहतूक करतात, तर त्या ट्रॅक्टरना अडवून दंड दिला जातो. तर माझा एवढाच प्रश्न आहे की आपण शासन स्तरावरून वाळू उपलब्ध करून देणार आहे का दोन ते अडीच हजारमध्ये? आमच्या आदिवासी लोकांना दोन ते अडीच हजारमध्ये वाळू उपलब्ध करून देणार आहे का? माझा हा प्रश्न आहे. तहसीलदार साहेबांना उत्तर द्यायला.
त्याला मला काही अधिकार नाही, त्यामुळे एवढ्या लोकांसमोर मी पण तुम्हाला काही सांगू शकत नाही.
सर मग आम्हाला
कारण ऐकून घ्या, ऐकून घ्या. दुसरं जे आहे, शासनाने जे आता आमदार साहेब बोलले की घरकुलांसाठी तरतूद केली, आता शासनाचं नवीन वाळू डेपो धोरण आलंय. त्या वाळू डेपो धरणामधून सर ज्या बुकिंग होतील वाळू डेपो बोर्डाकडून घरकुलवाल्यांसाठी फ्री आहे, पण आपल्या तालुक्यात वाळू डेपो नाही. शहाद्याला दोन आहेत आणि नंदुरबारला एक आहे. मग ते फ्रीचं जे आहे
आपण एक काम करू.
मध्ये द्यायला पाहिजे. दहा दहा दिवस फिरवतात आणि जन्म मृत्यूचा आम्ही दाखला घ्यायला तिथे अमोल पवार कोण म्हणून आहे ते अक्षरशः आम्हाला असं बाहेर रोखलं, म्हणे इथे थांबायचं नाही म्हणे. हा, आणि म्हटलं व्हिडिओ कोण आहे, म्हणे देवरे साहेब, म्हणे जा कुठेही तुम्ही तक्रार करा म्हणे, काय माझं होत नाही म्हणे. हा, असं उद्धट पणे उत्तरे देतात तिथले कर्मचारी. आणि जेवणाला गेले दोन दोन तास जेवायला जातात. हे जेवायला का कुठलं का ताजमहाल हॉटेलमध्ये जेवायला जातात का दोन दोन तास? का दोन इंच तास आहे, अर्धा तास आहे, लंच टाइम अर्धा तास आहे ना, अर्धा तास ते आपले लोक आता नाग नावलीचे बी आले होते, दादा आखे आम आठ द्यायने फिरता आखे ओही की जावे आखे हका लाव पोरं जाव, याची की बापाची खातीरदारी आहे का? हा लोकांसाठी नेम नेमणूक केलेली आहे ना. एक एक माझे नातेवाईक कोकणाहून आले जन्म दाखला घ्यायला, त्यालाही म्हणे तुम्ही उद्या या परवा या असं, आणि बोलत म्हणे इथे थांबायचे नाही, उलट आम्हाला ते ऑफिसमध्ये दाखवायचे म्हणे किती घाण पडलेले आहे. अरे ही काय ही घाण कामी गेलेली आहे का? What is your responsibility? तू सांग ना तुझ्या बॉसला सांग ना. हा तर तुम्ही असे आमच्या लोकांना उत्तरं देतात. तर त्या व्हिडिओला मी विनंती करतोय की तुमच्या कर्मचाऱ्यांना कंट्रोल करा, हे कसे बोलतात, कारण तुमच्यामुळे त्या कर्मचाऱ्यामुळे तुम्ही बदनाम होतात आणि नको ते उद्योग होतात, अँटी करप्शनमध्ये जातात, कोणी जातात. आम्ही जाणार होतो पण म्हटलं थांब एकदा साहेबांना भेटू, पण तुम्ही भेटले नाही तर तुम्ही सांगा त्या कर्मचाऱ्यांना.
करतात आलं नसेल एवढे फायले जमा कशाला करतात? त्यांना तुम्ही तुम्ही लेखी स्वरूपात उत्तर द्या पी साहेबांना. आज सव्वीस घरकुले पाच घरकुले मंजूर करायचं. उद्याला काय मीटिंग मध्ये कुठे काय सांगतात पंधरा हजार घरकुले मंजूर करणार. ठीक आहे, पंधरा हजार एका गावाच्या मधून दोन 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 हजार, तुम्ही दोन हजार घरकुले देणार का कोणाला? नाही. तर गावामधून प्रत्यक्षात एक खरं लाभार्थी असेल, कार्यकर्ता मंजूर करतात, कोणी सर्वसामान्य जनताचे फायले मंजूर होत नाही. हे मी प्रत्यक्ष पाहिलेले आहे. पाहून नाही सांगत, मी पाठपुरावा करून सांगत आहे. त्याच्यामध्ये जर अपात्र असेल त्यांच्या फायल्या मी मागत होता, म्हटलं द्या, आणि ते फायल्या मी ऑफिस समोर देईल, तुम्ही जर अपात्र असेल.
भेट दिली तर फार चांगलं होईल. आणि पूर्ण आदरणीय दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की नंदुरबारला जाण्यापेक्षा एक संपूर्ण तालुक्याचा एक जनता दरबार ठेवला की संपूर्ण जनतेचा प्रश्न इथे सुटावे. आजच्या आज काही सुटणार नाही, परंतु निश्चितच कारण त्यांचे धडाडी जो कार्यक्रम आहे ते निश्चितच त्यांच्या मार्गी लागतील. ते तुम्हा आम्हा सर्वांना भेटण्यासाठी, प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी हे आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यांचं स्वागत आहे. आणि ज्या काही आपल्या समस्या असतील ते मोठे प्रश्न आहे, मोठा प्रश्न एका दिवसात काही सुटणार नाही, परंतु ज्या काही जिल्हास्तरीय समिती जे जेव्हा जेव्हा सभा होतील किंवा मोठ्या तिथं मिटिंगा होतील तेव्हा निश्चितपणे त्या प्रश्न मार्ग लावण्याचं काम ते करतील.
Bureau report, Navapur Express News, Navapur.